TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, आपण पाहताय टाइम्स ऑफ. आज महाराष्ट्राच्या राजकारणावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा भाजपचे आमदार राहुरी मतदारसंघाचे शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झालेलं आहे आणि आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. शिवाजीराव कर्डिले हे दुधाचे व्यावसायिक, हे छोट्या व्यापारापासून त्यांनी सुरुवात केली आणि ते नंतर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि त्यापासून आमदार, मंत्री इथपर्यंत ते पोहोचले होते. एक तळागाळातला नेता, जो सर्वसामान्यांसाठी लढणारा नेता, सामाजिक काम करणारा नेता आज महाराष्ट्राचा नेता झाला असं देखील म्हटलं जातं. शिवाजीराव कर्डिले हे अत्यंत गरीब परिस्थितीमधनं उभारलेलं एक नेतृत्व होतं. शिवाजीराव कर्डिले हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठं नाव होतं. शिवाजीराव कर्डिले यांचे जावई नगर शहराचे आमदार आहेत संग्राम जगताप आणि शिवाजीराव कर्डिले यांचे दुसरे जावई हे महानगरपालिकेचे महापौर देखील राहिलेले आहेत. आपण पाहतोय शिवाजीराव कर्डिले यांचं निवासस्थान आपण पाठीमागे बघतोय आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे. बुऱ्हाणनगर गाव जे आहे ते देखील बंद करण्यात आलेलं आहे. शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक जाण्याने आज पूर्ण परिसरावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपण पाहू शकतो की आपल्या पाठीमागे गर्दी आहे आणि हे सगळे चाहते त्यांना आज शेवटचा निरोप देण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहतोय शिवाजीराव कर्डिले हे अत्यंत गरिबीमधनं वर आलेलं एक नेतृत्व होतं. शिवाजीराव कर्डिले यांनी अनेक लोकांना न्याय देण्याचं काम केलं. लोकांच्यासाठी अहोरात्र त्यांच्या मदतीसाठी उभं राहणारं नेतृत्व म्हणून शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे पाहिलं जातं. अनेक नेत्यांनी, शरद पवार असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यांनी देखील आज शिवाजीराव कर्डिले यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिलेली आहे. अनेक आमदार देखील त्यांचे सहकारी या ठिकाणी येऊन गेले, त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन गेले, त्यांच्या कुटुंबांशी चर्चा करून गेले. आपण पाहू शकतो की मागे आपल्या पाठीमागे आपण पाहतो शिवाजीराव कर्डिले यांना मानणारा वर्ग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आलेला आहे. आज त्यांचं पार्थिव इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. आपण आतमध्ये येऊयात. आपण पाहतो एकंदरीत पोलिसांचा मोठा फौजफाटा इथं आहे. इथं येणाऱ्या लोकांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण
बंदुकी साहेबांच्या विवेक साहेबांवर आपलं सगळ्यांचं प्रेम आहे आणि आज बाबांच्या अंत्यदर्शनासाठी आपण सगळेजण आलो.
दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. लोक या ठिकाणी आलेले आहेत, पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि आपण सगळीकडे पाहू शकतो की सगळीकडे गर्दी आहे.
आता जी इथे एवढी गर्दी आहे तर याहीपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 50,000 लोकांकी साहेबांच्या पार्थिव देहासोबत इथे येणार आहेत.
आज एक सर्वसामान्य नेता आज हरपलेला आहे आणि शिवाजीराव कर्डिले यांची जी राजकीय सुरुवात होती ती ह्याच बुऱ्हाणनगरमधनं झाली.
त्यामुळे बाहेर लावलेल्या ज्या तुमच्या गाड्या आहेत फोर व्हीलर रस्त्याच्या शेजारच्या, त्या कृपया आपण काढून समोर व्यायामशाळा आहे, त्या व्यायामशाळेच्या आजूबाजूला जिथं मोकळी जागा असेल पार्किंगसाठी त्या ठिकाणी आपण गाड्या पार्क करा.
ह्याच बुऱ्हाणनगरमध्ये ते लहानाचे मोठे झाले आणि ह्याच बुऱ्हाणनगरला डेव्हलप करण्यासाठी शिवाजीराव कर्डिले यांनी अनेक कष्ट घेतलेले आहेत. राहुरी देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये येतो. हा सगळा भाग डेव्हलपमेंटसाठी शिवाजीराव कर्डिले यांनी अनेक अथक परिश्रम घेतलेले आहेत आणि आज अचानक त्यांना काल छातीमध्ये दुखायला लागलं आणि त्यांना दवाखान्यामध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि अचानकपणे त्यांचं आज निधन झालेलं आहे.
वारुळवाडी रस्त्याच्या पूर्वेला आणि बंगल्याकडे जाणारा रोड आहे, त्या रोडवरच्या सगळ्या पलीकडच्या बाजूला जर लावलं तरी चालतील, पण मधल्या रस्त्याच्या शेजारी ज्या फोर व्हीलर आहेत, विनंती करतो कृपया आपण आपल्या गाड्या पलीकडे
त्याच्यामुळं आज राजकारणामध्ये एकंदरीत शोककूळ पसरलेला आहे.
वारुंगडी रोडकडे पार्क करायच्या आहेत.
आज त्यांचा पार्थिव या ठिकाणी दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि इथून आपण पाहतो की आज संध्याकाळपर्यंत शिवाजीराव कर्डिले यांना अखेरचा निरोप हे बुऱ्हाणनगरकर असतील आणि महाराष्ट्रातले सर्वच जण या ठिकाणी आलेले आणि आज अखेरचा निरोप या नेत्याला देण्यासाठी या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोक या ठिकाणी जमलेले आहेत.
व्यायामशाळेतच आपण पार्क करावे.
आज नगर तालुक्याचे विद्यमान आमदार, नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघात ज्यांचं मोठं काम होतं, त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यावरती जो केंद्रबिंदू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, सर्व आमदारांचा मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा होता, असे स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब सर्वसामान्यांचा आधार म्हणून होते. शेतकरी कुठलाही सर्वसामान्य त्यांच्याकडे गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा त्याची काय समस्या आहे पाहून सर्वात आधी फोन लावण्याचं काम ते करत होते. त्यामुळे सर्वात मोठा आधार हा शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, वंचितांना, शेतमजुरांना त्यांच्याकडून वाटत होता. आज त्यांच्या जाण्यानं फार मोठी पोकळी नगर जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा सर्वसामान्यांमध्ये तयार झालेली आहे. सर्वसामान्यांवरती हा दुःखाचा डोंगर आता कोसळलेला आहे. भरून निघण्याची परिस्थिती सध्या तरी आम्हाला वाटत नाही. सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली वाहण्यासाठी हजारो जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झाले.
शहापूर केतकीचे माजी सरपंच आपल्यासोबत आहेत, ते देखील या ठिकाणी आपल्याशी बोलत आहेत. देवराज भानसिंग.
आणि साहेबांचा आज आपल्या आम्हाला थोडं वाईट वाटत. त्यांनी चांगल्या पद्धतीने दूध व्यवसायामधून मोठं राजकारणामध्ये नाव केलं होतं. गोरगरिबाचे त्यांच्याकडे आल्यावर तर काम होत होते, चांगल्या पद्धतीने काम होत होते. ते आमदार नसताना सुद्धा बंगल्यावर जनता दरबार कायम राहायचा. त्याच्यामुळे थोडं आम्हाला थोडा आज म्हणजे दुःखाचा दिवस आमचं आभळच आमचं कोसळलंय. त्याच्यामुळे आमच्या शहापूर केतकी गावच्या वतीने, माझ्या भालसिंग परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आपल्यासोबत अनेक लोक या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेऊ. आज आपण भाजपचे इम्रान भाई देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
आज हे असं दुर्दैवी घटना, दुर्दैवी हे झालेलं आहे. त्याच्यामुळं शहरात दुःखाचा आभाळ कोसळला आणि साहेबांनी मीरावली नरकासाठी नेहमी वेळोवेळी खूप विकासाचं काम केलेलं आहे. त्यांच्याशी आमचे संबंध म्हणजे पूर्वापारपासून म्हणजे खूप जुने संबंध. आज आम्ही एकदम दुःखामध्ये याच्यामध्ये आम्ही गेलेलो आहे. एकदम दुःखद घटना.
नक्कीच अनेक लोकांना या ठिकाणी शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्याने अत्यंत धक्का बसलेला आहे. आपल्यासोबत अनेक लोक या ठिकाणी आहेत, ते देखील आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहत आहेत.
आज नगर तालुक्यावरती अत्यंत दुःखाचा प्रसंग ओढवलेला आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी त्यांच्या कालावधीमध्ये भरपूर असे समाजसेवा केली आहे आणि पूर्ण तालुक्याचे प्रत्येक गावागावामध्ये भरपूर काम केले आहे. त्यामुळे सगळ्यात नगर तालुक्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला असून मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
नक्कीच आज आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक जाण्याने या ठिकाणी आपण पाहतोय अनेक लोकांचा आवाज हा थांबलेला आहे. शिवाजीराव कर्डिले या माजी आता आमदार होते ते, त्यांचा आवाज थांबल्याने अनेकांचाही देखील आवाज थांबलेला आहे.
साहेबांच्या निवासस्थानाकडे येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या मध्येच किंवा रस्त्याच्या शेजारी मोटरसायकल, चार चाकी गाड्या पार्क केलेल्या आहेत.
आपण अनेक लोक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी आज बोलतोय आणि या ठिकाणी आपण पाहतोय एका दूध व्यवसायापासून जे मंत्रीपर्यंत गेले आणि ज्यांनी मोठी मजल मारली असे शिवाजीराव कर्डिले यांना आज या ठिकाणी या त्यांच्या निवासस्थानी आपण आहोत आणि इथून त्यांना शेवटचा निरोप आज देण्यात येणार आहे.
मी सर्व शोकाकुळ बांधवांना विनंती करतो, आपण सर्वांनी आपल्या गाड्या पार्किंग मध्येच पार्क करा, पलीकडे जागा आहे, कारण पार्थिव देह.
आज खरं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील मुलुख आणि शून्यातून विश्व निर्माण करतो आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचे होऊन जाणारे व्यक्तिमत्व आणि अहिल्यानगरचे आधारस्तंभ आदरणीय कैलासवासी आमदार शिवाजी कर्डिले साहेब त्यांचं देहांत दुर्दैवी या ठिकाणी देहांत झाला अल्पशे आजारामुळं. परंतु जीवनामध्ये जीवन जगत असताना सगळ्यांना एक दिवस जायचंच आहे, परंतु काहीतरी चांगलं कार्य केल्यामुळं एक अहिल्यानगरची शान साहेबांच्या माध्यमातून प्रगतीने साथ सोडून साहेब गेले. नगर जिल्हा हा पोरका झालेला आहे. उत्साही जनता आज आपण बघितलं, हजारोच्या संख्येने या ठिकाणी फोर व्हीलर, टू व्हीलर या ठिकाणी थांबलेले आहे. लाखो लोक या ठिकाणी दुःखातील माझे अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या श्रद्धांजली वाहन.
भाजपचे माजी शहराध्यक्ष गणेश खैरे देखील आपल्यासोबत आहेत आणि आज आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक जाण्याने दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करू.
गेल्या 22 वर्षापासून
राहुरी तालुक्याचे नेते साहेब हे नेतृत्व करत होते आणि एक होते, सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी ते विश्वासात घेत होते आणि विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारचं काम करत होते. इथे आल्यानंतर प्रत्येक माणूस हा त्याचं काम करूनच जायचं अशी त्यांची कामाची पद्धत होती. त्यांच्या लहान लहान कार्यकर्त्यांपासून ज्येष्ठ कार्यकर्ते सगळ्यांशी संपर्क होता आणि जनतेतला आज आज आमच्यातलं कर्डिले साहेब गेले, हे जे काही दुःख झाले हे अतिशय मोठं गंभीर दुःख झाले. आणि मी भारतीय जनता पार्टीला आणि आमदार कर्डिले साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच त्यांच्या परिवाराला या दुःखातनं सावरण्याची इच्छाशक्ती मिळवून देऊ.
वाटत नाही आम्हाला की काही वाटत नाही. आम्हाला असं वाटतं त्यांचा देव माणूस हरपला, त्याचा खूप आम्हाला आमदार कोठे यांना त्यांच्या परिवाराला करणं ह्या दुःखातनं.
नक्कीच अनेक लोक आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा श्वास थांबला आहे, परंतु त्यांचे जे कार्यकर्ते त्यांचे शब्द थांबतायत, त्यांच्यावर देखील एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
सध्याला शहर अध्यक्ष आहेत, सध्याला शहर अध्यक्ष यांचे.
आपल्यासोबत अनेक लोक या ठिकाणी बोलत आहेत.
राहुरी शहराच्या वतीने भाजपच्या साहेबांच्या आपल्याला आज भारतीय जनता पार्टी खूप मोठी पोकळी राहते. कर्डिले साहेबांच्या जाण्याने थोडा मोठ्या सर्वसामान्य सगळ्यांच्या डोंगर कोसळला आहे. आमच्या भारतीय वतीने.
नक्कीच अनेक लोक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. कर्डिले साहेबांना शेवटचा निरोप द्यायला आज अनेक लोक या ठिकाणी निशब्द झालेले आहेत. लोकांना व्यक्त होता देखील येत नाहीयेत. पण पाहतोय अनेक लोक या ठिकाणी आमदार शिवाजीराव कर्डिले यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आलेले आहेत आणि आज हा नेता आपल्यामध्ये आज शेवटचा असणार आहे. आज नंतर या नेत्याला आपण पुन्हा कधीही पाहू शकणार नाही, असा आज नेता आपल्यामध्ये हरपला.
राहुरीचे मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशः आजारानं निधन झालं आहे. त्यांच्या निधनामुळे जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं पार्थिव त्यांच्या बुऱ्हाणनगर येथील निवासस्थानी ठेवण्यात आलं आहे. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी राज्यभरातून त्यांच्या चाहत्यांनी उपस्थिती लावली आहे.
हॅलो, MH 16 DY 7060. आता हा ही गाडी आहे, कृपया वारुवाडी रोडकडे पार्किंग मध्ये आपण गाडी पार्क करा. MH 16, MH 16 CE CV 1212 हा नंबर. गाडीचे अनाऊन्स करून सांगण्यापेक्षा त्या टायमिंगवर आपण गाड्या पार्क कराव्यात. साहेबांचा पार्थिव देह घेऊन
चला बरं पुढं पुढं, चला पुढं पुढं. वावळलं का तसंच जावा पुढं.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.